जय शिवराय भावांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट यायल्यात की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचा अर्ज करताना टीसीवरली जन्मतारीख, आधारवरली जन्मतारीख वेगवेगळी आहे, मग काय करायचं? त्याच्यानंतर बरेच जण असे आहेत की त्यांच्या टीसीवर मराठा नाही तर हिंदू कुणबी लिहिले, मग त्यानं काय करायचं? मग ती टीसीवरली जन्मतारीख बदलायची का आधार कार्डवरील बदलायची आणि पॅन कार्डवरली पुन्हा, म्हणजे अशा बऱ्याचशा कमिटी आल्यात आणि त्याच्यामुळं बऱ्याच जणांचे अर्ज रिजेक्ट व्हालेत. तर आता आपण हे अर्ज रिजेक्ट कशामुळे होते आणि होऊ नये म्हणून काय करायचंय याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमधून सविस्तर माहिती घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की बरेच जण काय करलेत, नुसता व्हिडिओ पाहतेत मात्र सबस्क्राईब करीत नाहीत, लाईक करीत नाहीत आणि काही तर काही कमेंटही करीत नाहीत. आणि तुम्हाला विनंती आहे की नुसते व्हिडिओ बघू नका, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे मला सुद्धा व्हिडिओ बनवायला जरा उल्हास येतो. कारण आपलं दुसरं एक वेणुगंगा शेती योजना चॅनल आहे, त्या चॅनलचे आपले 1 लाखाच्या वर सबस्क्रायबर गेले आणि आपल्याला यूट्यूबनं हे सिल्वर प्ले बटन दिलेलं आहे. तसंच आपल्याला या आपल्या MahaMarathi चॅनलला सुद्धा असं सिल्वर बटन लवकर मिळावं ही माझी अपेक्षा आहे. आणि तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर छानशी कमेंट करा किंवा तुमची जी अडचण असेल ती कमेंट करा. बाकी काही तुमच्याकडून आपल्याला जास्त मागायचं नाही. आणि वाटलंच तर सबस्क्राईबच्या बाजूला जॉईन बटन आहे, ते सुद्धा जॉईन करू शकता, पण ती तुमची इच्छा असेल तर. तर आता एक लक्षात घ्या, बऱ्याच जणांचे काय झाले, अर्ज रिजेक्ट झालेत. त्याच्यात पुन्हा एक उत्पन्नाचं कारण आहे, पण आता उत्पन्नाचं कसं आहे, त्यांनी ठरवून दिले म्हणजे तेवढं आपल्याला काढावं लागेल. आता त्याच्यावर नरेंद्र पाटील हे मुख्यमंत्र्याशी बोललेले आहेत त्याबद्दल. आणि दुसरा एक मुद्दा आहे, या जिल्ह्याचा कोठा संपला, त्या जिल्ह्याचा कोठा संपला, असे बऱ्याच जिल्ह्याचे कोठे संपलेत. आता ते बैलाचे कोठे होते का म्हशीचे कोठे होते ते काय कळायला मार्ग नाही, मात्र असे कोठे संपत नसते, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये बरेचसे मराठा बेरोजगार तरुण आहेत. कारण सरकारला नोकऱ्या देणं होईना, नुसते शिक्षण होऊन चाललेत, कॉलेज लय मोठे उघडून ठेवलेत, पोरं शिकायलेत, पण त्याला नोकऱ्याच नाहीत. आणि मग जर त्याला काही रोजगार करायचा असेल आणि ते जर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून त्याला कर्ज घ्यायचं असेल तर त्यासाठी मग ही पुन्हा उत्पन्नाची अट कशाला? बरं, आता त्याच्यात एखाद्याला समजा 15 लाख रुपये कर्ज मिळवायचंय आणि त्याला जर उत्पन्न 7.5 लाख 8 लाख रुपयेपर्यंतची मर्यादा आहे, 7.5 लाखाचं बी काढायचं म्हणलं तहसीलवाले देतेत का? देत नाहीत. महासेवा केंद्रावाल्याला आपण गेलो, त्याला अर्ज केला, ते तहसील कार्यालयाकडे पाठवतंय, पण तिथं देत नाही. तिथं बी ज्याचं टिपण आहे त्याची सही होती.
मग त्याबाबत नरेंद्र पाटील हे मुख्यमंत्र्याशी बोललेत. आता त्यावर पुढं काय होईल त्यावेळेस ते बघू. पण आता सध्याचे जे मुद्दे आहेत की आधार कार्डवरली जन्मतारीख आणि TC वरली जन्मतारीख. आता तुम्हाला सांगतो, आपल्याला TC ही ओरिजिनल अपलोड करावं लागती आणि कोणत्याच TC वरली, नुसत्या अण्णासाहेब पाटील महामंडळाविषयीच नाही तर दुसऱ्या कोणत्याही कामाला जर तुम्हाला TC लागत असेल, शाळा सोडल्याचा दाखला लागत असेल तर त्याच्यावरली जन्मतारीख कधीच बदलता येत नाही, कारण ते एकदा रेकॉर्डला लागली की बस लागली. त्याच्यामुळे बऱ्याच जणांनी काय केले, जेव्हा जेव्हा आधार कार्ड काढले, आता आधार कार्डवाला काय करीत होता, ते लॅपटॉप त्याच्याकडे तोंड, आपण बसायचं पुढून, त्याचा कॅमेरा आपल्याकडं. आता तो तिकडं किती जन्मतारीख टाकायला याचा आपल्याला मिळणार होता ना लागत. त्यानं खटखट 1/1/1994, 1/1/2022 जे असेल तर सगळ्याला एक एक टाकून दिले. बरं त्याच्यात आपण काय कमी नाही, आधार कार्ड आल्यावर बी आपण पाहिलं नाही की आपली TC वर जन्मतारीख किती आहे आणि पॅन कार्डवर किती आहे. आता त्याच्यात एक किस्सा सांगतो तुम्हाला. मी नोकरीचे ऑनलाईन फॉर्म भरायचो पोरायचे. आता एखादा जर ग्रॅज्युएट झालेला जर आला फॉर्म भरायला, त्याला तलाठ्याचा अर्ज भरायचा आहे. आता अर्ज भरताना फॉर्मॅट असा असतंय, अगोदर पूर्ण नाव टाकायचं, वडिलाचं नाव टाकायचं, नंतर जन्मतारीख. आता त्याला जर जन्मतारीख विचारली तर तो म्हणायचा आधार कार्डवरली सांगू का TC वरली सांगू? म्हणजे आता अवघडच प्रश्न आहे का नाही? म्हणजे त्याला हे सुद्धा कळत नव्हतं की आपल्याला नोकरीसाठी अर्ज करायचा आहे, मग आपल्याला TC वरलीच लागल. मग ती TC वरली टाकली, त्याची पुन्हा पॅन कार्डवरली वेगळी असायची. मग सर हे असं आहे काय करू? तर त्याच्यामुळं ज्याच्या ज्याच्या तशा आधार कार्डवरल्या, पॅन कार्डवरल्या आणि TC वरल्या जन्मतारखामध्ये तफावत असेल तर त्याला TC वरली बदलता येणार नाही. त्यामुळं त्यांना आधार कार्डवरली बदलता येते आणि ते बदलणं इतकं सोपं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आधार सेंटरवर जावं लागेल आणि तिथं लागतंय जन्म प्रमाणपत्र. आता जुने काय जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन भेटत नव्हते, त्याच्यामुळं कोणी जन्म प्रमाणपत्र काढीतही नव्हतं. आता आता ह्या इंग्लिश स्कूल आल्यात म्हणून त्याच्यामुळं ते मागायले जन्म प्रमाणपत्र आणि त्याच्याशिवाय काय ऍडमिशन होईना, म्हणजे हे ऑनलाईनचा जमाना झाल्यापासून. त्याच्यामुळं आता आता आहे तर जन्म प्रमाणपत्र, पण आता जुन्या लोकांजवळ जन्म प्रमाणपत्रही नाही तर त्याच्यामुळं आपल्याला जर ती तारीख बदलायची असेल तर जन्म प्रमाणपत्र लागत आहे आणि ते तुमच्या ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत तिथं भेटत आहे, ते बी ऑनलाईन केलेलं असेल तर. आणि आता त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की जर ते पुन्हा तिथं भेटत नसेल तर त्याच्यासाठी पुन्हा एक शासनानं पर्याय दिलेला आहे.
कोर्टामध्ये जायचं, कोर्टात वकील लावायचा, मग तिथून कोर्ट ऑर्डर काढणार, कोर्ट ऑर्डर देणार त्या नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका जे असेल ते, की त्याला यायची ही ही जन्मतारीख आहे, ती जन्मतारखेचं जन्म प्रमाणपत्र द्या म्हणून, आणि मग ते घ्यायचं, मग आधार कार्डवरली जन्मतारीख बदलती. असा हा सगळ्यात सोपा पर्याय. आता सोपाच वाटायला ना तुम्हाला, तर एवढे कुटाने हे करावं लागत. आणि जेव्हा आधार कार्डवरली बदलली तर मग पॅन कार्डवरली, पॅन कार्डचं जे सेंटर असेल एखादं तिथं जाऊन बदलिता येते. ह्या अशा 12 भानगडी आहेत. त्याच्यामुळे आत्ताच बऱ्याच जणांना तुमच्या लेकरा बाळाचे जर जन्मतारखा बरोबर नसत्या तर आत्ताच नीट करून घ्या. जन्म प्रमाणपत्र नसतील तर ते बी आत्ताच घ्या. आता काय डिलिव्हऱ्या घरी होईनच, दवाखान्याने व्हाल्यात, म्हणून दवाखान्याचं प्रमाणपत्र घ्यायचं, ते त्या नगर परिषद, ग्रामपंचायत, नगरपंचायतला द्यायचं आणि तिथून ते जन्म प्रमाणपत्र घ्यायचं आणि ते यापुढे आता प्रवेशासाठी लागणारच आहे, त्याच्यामुळे ते करायचं. आता एक झाला हे मुद्दा. दुसरा मुद्दा आहे टीसीवर कुणबी लिहिलेलं. आता मराठवाड्यामध्ये तर तुम्हाला सांगतो टीसीवर कुणबी बी लिहिलेलं असलं तर कुणबी प्रमाणपत्र काही भेटत नव्हतं. आता मग ह्या टीसीवर लिहिलेलं आहे, त्यावेळेस मी प्रयत्न केले पण ते म्हणले आपल्या इकडे मराठवाड्यात देतच नाहीत म्हणले. आता टीसीवरून मिळत नाही, त्याला लागतो आज्या पंजाचा पुरावा. 1968-67च्या पूर्वीचा जर कुणबी लिहिलेला पुरावा असेल तर ते कुणबी प्रमाणपत्र भेटत आहे. पण आमच्या बापाला वाटलं आता कुणबी लिहिलं म्हणजे आपलं विदर्भासारखं भेटन, सवलती भेटत म्हणून लिहिलं टीसीवर, पण ते नुसतं लिहून फायदा नाही. त्याचं वांध इथे आलंय. आता अण्णासाहेब पाटील महामंडळाची फाईल करायची तर ती होत नाही. बरं त्याला काही कुटाणा करता येत नाही. आता मोहच तसं आहे, गण मला करायची इच्छा आहे, बँक द्यायला तयार आहे, पण भानगड आहे की ती टीसीवर कुणबी आहे, त्याच्यामुळे ज्याचं कुणबी आहे त्याला भेटत नाही. त्याच्यावर सरळ सरळ मराठा लिहिलेलं लागतं, मराठा जात मराठा असल्याशिवाय भेटत नाही आणि त्याच्यात काहीच बदल करता येत नाही. मात्र याबाबत जर पुन्हा वेगळ्या कोणाच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करा, त्याबद्दल आपण पुन्हा एकदा अशी माहिती देण्याचा प्रयत्न करू. मात्र तुम्हाला आपली माहिती कशी वाटते तितकं तरी कमेंट करा, म्हणजे कमेंट केली तर तितकं तरी बरं वाटतंय किंवा लोकांना आवडायली का नाही आवडायली, कारण गरजवंत बरेचसे पाहतेत, ते कमेंटही करतेत आणि मनाला बरं वाटतंय. बाकी काय आहे दुसरं, बाकी तर आपण समाजासाठी काम करायला तयारच आहेत. मग तो समाज कोणताही असो, सगळे जाती धर्माचे विद्यार्थी, सगळे महामंडळ, सगळ्याची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.